सर्वांना श्री स्वामी समर्थ. हे बघा, मी घरीच ढोकळ्याचं पीठ तयार केलेलं आहे. आता दोन वाटी मी पीठ घेणार आहे. त्यात ना थोडीशी हळद घालून घ्यायची, थोडीच घालायची आणि पाणी घालून फेटून घ्यायचं. पोहे खायचं चमचा आहे ना, ते चार चार चमचे तेल घालायचं. फेटून घेतल्यानंतर तेल घालायचं, आधी घालायचं नाही. चांगलं मिक्स करून द्यायचं. डब्याला तेल लावून घ्यायचं असं आणि पिठ्यात घालून घ्यायचं. मस्त असं टिक करून घ्यायचं दोन वेळा. आणि पाणी उकळाय मी ठेवलेलं आहे. मोठ्या गॅसवर एक पाच मिनटं ठेवायचा आणि बारीक गॅसवर पंधरा मिनटं ठेवून घ्यायचं. बघा पाणी उकळले का बघूया. मस्त असं पाणी उकळले. ह्या मोठ्या गॅसवर ना पाच मिनटं ठेवायचं आणि नंतर बारीक गॅस करायचा. बारीक गॅसवर पंधरा मिनटं ठेवायचं. आणि वाफ जाऊ नये म्हणून असं ठेवाय ठेवून घ्यायचं, म्हणजे वाफ जात नाही. तेल गरम झाले, आता जिरे मोहरी घालून घेऊया आपण. आता माझ्याकडे कढीपत्ता नाही, तुमच्याकडे असला तर घालू शकताय. जिरे मोहरी घातले, हिंग घालायचा आणि मिरच्यासुद्धा घालून घ्यायच्या अशा. आणि एक दोन चमचे साखर घालून घ्यायची. पाणीसुद्धा घालायचं नंतर तडतड झाल्यानंतर. असा आपला ढोकळा तयार झाला का बघायचा. सुरी घालून घ्यायची, अजिबात लागत नाही. थंड झाला की आपण मग फोडणी घालून घेऊया त्याला.
तयार झालेला आहे. अगदी सोपा आणि घरच्या घरी हॉटेलपेक्षा भारी असा ढोकळा आपला तयार आहे. आवडला तर व्हिडिओ लाईक करा आणि सुंदर असा ज्यांची लहान मुलं वगैरे आहेत त्यांनीसुद्धा घरी करू शकतील असा सो ढोकळा आहे. मऊ लुसलुशीत आहे.